नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर येते, त्यांना मिळणार तात्काळ मदत. या जिल्ह्यांना या आहेत जिल्हे बघा.
भरघोस मदत देण्यासाठी उद्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेतला जाणार असल्याचं राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे.
चला तर बघूया काय म्हणले धनंजय मुंडे या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुमचीही नुकसान झाले असेल तर तुम्हाला मिळणार का तात्काळ मदत, हेच या बघणार आहोत. आज कोणाला कोणाला भेटणार पैसे लवकर सर्वात आधी. चला तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
आपण शेतकऱ्यांना भरघोस मदत देण्यासाठी उद्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेतला जाणार असल्याचं राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
अतिवृष्टीमध्ये आल्यानंतर ज्या सात लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांनी एक रुपया पीक विम्याचा फायदा या ठिकाणी लाभ भरलेला आहे, त्या सर्वांना ह्या सर्व मंडळ अतिवृष्टीमध्ये पासष्ट एम एमच्या पुढे पाऊस झाला असल्यामुळं प्राथमिक पंचवीस टक्क्याची मदत ही क्रॉप इन्शुरन्स कंपनीकडनं तात्काळ मिळण्याच्या संदर्भात सुद्धा प्रशासनानं या कंपन्यांना आदेश केलेले आहेत. आणि याच्या पलीकडे जाऊन ज्याचं ड्रीप केलेलं आहे ते सगळं वाहून गेले, ज्याचा गोठा गेलेला आहे, ज्याचे पशुधन या ठिकाणी वाहून
ती दुसरे व्हिडिओ असतात जसे की कांदा बाजार भाव व रोजचे शेती संबंधित व्हिडिओ, शेतकरी अपडेट, त्यामुळे सबस्क्राईब करा. आता बघा पुढे.
सहकाऱ्यांना या ठिकाणी ही वस्तुस्थिती ही जी काही शेतकऱ्यावर अभूतपूर्व संकट निर्माण झालेलं आहे त्याच्यात अधिकच मदत करण्याच्या संबंधात उद्या मी सरकारला या ठिकाणी विनंती करून शेतकऱ्यांच्या पदरात जास्तीत जास्त मदत पाडण्याचा प्रयत्न करणार आहे.
पंचनामे कधी आणि तत्काळ मदत काही सुरू होणार आहे का शासनाकडून?
पंचनामे झालं. पंचनामे हे आजपासून चालू झालेले आहेत, कालपासूनच पंचनामे चालू झालेत, पण प्रत्येक.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल कोणते कोणते ते जिल्हे तालुके आहेत ज्यांना डायरेक्ट नुकसान भरपाई मिळणार. आणि हो, तुमच्याकडे पाऊस झाला आहे तरी तुम्हाला मिळाले नाही तर तुम्ही क्रॉप इन्शुरन्सवरती अपडेट तुम्ही देऊन टाका. आणि हो, सोयाबीन कापूस अनुदान या तारखेला जमा होणार, हा व्हिडिओ आला आहे. वरती डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि वरती आय बटनवरही सबस्क्राईब करा.